Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Amravati शहरात आज जोरदार हवेसह विजांचा कडकडाट झाला आणि जोरदार हवेमुळे शहरातली अनेक झाडं उन्मळून पडली, विजेचे खांब उन्मळून पडले. तर सध्या लोकसभेचा प्रचार जोरात सुरू आहे. प्रचार कार्यालय या ठिकाणी भले मोठे जे प्रचार कार्यालय आहे, navneet rana यांचं जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांचं प्रचार कार्यालय आपण पाहू शकाल की हे प्रचार कार्यालयाचा पेंडॉल आहे ना, हा पूर्णतः जमीनदोस्त झालेला आहे. हेच नाही तर इरविन चौकामध्ये जे भा प्रहारचे उमेदवार आहेत दिनेश बुब यांचंसुद्धा प्रचार कार्यालय जे आहे ते या क्षतिग्रस्त झालेलं आहे. हवा इतकी जोरदार होती, ढगांचा गडगडाट एवढा जोरदार होता की आपण पाहू शकाल की या परिसरात म्हणजे या परिसरात असलेलं हे टीन शेड जे आहे ना, टीन शेडचं खालचं बेसमेंट जे आहे पूर्णतः उखडून पडलेलं आहे. याच्यामुळे शहरातले लाईट सध्याच्या परिस्थिती म्हणजे इलेक्ट्रिसिटी जी आहे ती बंद आहे. मोठ्या प्रमाणात खापर्डे बगीचा जो रोड असेल किंवा जिल्हा बँक असेल किंवा इरविन चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त लागणारे जे पेंडॉल्स आहेत त्या पेंडॉल्सवर झाडं पडलेले असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालं झाडं उलमळून पडलेले आहेत. त्यानंतर लोकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्या ठिकाणी अस्थायी दुकानं त्या ठिकाणी लावल्या जातात. त्या अस्थायी दुकानाच्या पेंडॉलवर संपूर्ण या ठिकाणी झाडं जे आहे ते पडले असल्यामुळे त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शहरातले बऱ्याच ठिकाणची लाईन जी आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये गेलेली आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, amravati.